मराठ्यांनो, हे दिवस विसरू नका, लक्षात घ्या. मराठ्यांनो, आज पूर्ण परिस्थिती मी तुम्हाला सांगणार आहे. कोणाचीही भीड न ठेवता, लक्षात ठेवा, कोणाचीही भीड न ठेवता सगळी परिस्थिती मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा केव्हा मुंबईतील गरजवंत मराठा आंदोलनाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा सत्ताधारी भारतीय जनता पार्टीने मराठ्यांची कोंडी केलेली आहे हाच इतिहास लिहिला जाईल, अत्यंत काळ्या अक्षराने लिहिला जाईल. अगदी अहमद शाह अब्दाली सोबत देवेंद्र फडणवीस यांची तुलना होत आहे. आणि यावेळी यावेळी काय केलं भारतीय जनता पार्टीने? जेवण पोहोचू दिलं नाही, पाणी पोहोचू दिलं नाही, लाईट बंद केली. आणि यावेळी मराठा नसलेल्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी काय केलं? घरात बसून टीव्ही पाहिली, फक्त गंमत पाहण्याचं काम केलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे मुंबईचे निवासी आहेत, घरात बसून फक्त टीव्ही बघण्याचं काम करत आहेत, मराठ्यांची गंमत पाहण्याचं काम करत आहेत. आणि दोन नेते आहेत, लक्षात ठेवा, आम्हाला काही त्यांच्याशी देणं घेणं नाही. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना काही करण्याची इच्छा आहे, मदत करण्याची इच्छा आहे. आणि लक्षात ठेवा, वीस हजार रेनकोट गुप्त पद्धतीने वाटणारी एकनाथ शिंदे आहेत. निनावानी नाव नाही, कारण कारण लक्षात घ्या, दबाव आहे त्यांच्यावर, अजित पवार यांच्यावर दबाव आहे, मराठ्यांना मदत करू नका. म्हणजे लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आम्हाला काही देणं घेणं नाही, आम्हाला कोण आमच्या जातीचा कोण नाही याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु या दोघांची प्रामाणिक इच्छा आहे आणि असं असताना या दोघांवर प्रचंड दबाव आणला जात आहे. अजित पवार यांच्यावर फडणवीस यांनी दबाव आणलेला आहे, एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव आणलेला आहे. एकनाथ शिंदे यांची कालची पत्रकार परिषद जर पाहिली तर साफपणे अगदी त्यांच्यावरचा दबाव दिसत आहे. आतून मस्त त्यांची तळमळ आहे मराठा समाजाला मदत करण्याची, परंतु पूर्ण E D, C B I, income tax या सगळ्या दबावाखाली हे नेते आहेत. मराठा नेत्यांचा प्रचंड छळ मांडला जात आहे आणि अशामध्ये आपले मराठा समाजात सगळ्यात मोठे समजले जाणारे शरद पवार यांनी सुद्धा मोकळे हात सोडले नाही. लक्षात ठेवा, शरद पवार यांनी सुद्धा मोकळे हात सोडले नाही आणि चार दोन बिस्किटाचे ट्रक, चार दोन पाण्याचे ट्रक शरद पवार यांनी पाठवले नाही. त्यांनी आपली प्रॉपर्टी मुलीसाठी, नातवासाठी जपून ठेवलेली आहे. हाच इतिहास लिहिला जाईल. शरद पवार, आम्हाला कोणी तुम्ही आमच्या जातीचा आहात की नाही याच्याशी काही देणं घेणं नाही. अरे आमच्यासाठी कोण धावून येत आहे हे महत्त्वाचं आहे. आज मराठा मुंबईमध्ये आलेला आहे आणि काय केलेलं आहे? मराठा एवढा शांतताप्रिय, एवढे मोठे मोर्चे, करोडोंच्या संख्येने मराठा समाज अंतरवली सराटीमध्ये आला होता, परंतु पायाखाली मुंगी सुद्धा मरू दिली नाही. एवढा शांतताप्रिय मराठा समाज जगाच्या पाठीवर कोठेही सापडणार नाही.
आणि बीडमध्ये जे झालं होतं ते मराठ्यांनी केलं नव्हतं, त्यामध्ये उपद्रवी लोक शिरले होते, डोकं त्यांचं होतं. मुंबईमध्ये एवढ्या शांततेने मराठा समाज आलेला आहे आणि त्यांची चहूबाजूने कोंडी केलेली आहे भारतीय जनता पार्टीने. अगदी एक ए टी एम गुरु नावाचं चॅनल आहे, त्या चॅनलने अहमद शाह अब्दाली सोबत देवेंद्र फडणवीस यांची तुलना केलेली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, दुश्मन बरे अशा पद्धतीची वागणूक मराठा समाजाला भेटत आहे. Rapid action force, C R P F, मोठमोठ्या एवढे मोठे हत्यारं, ए के फोर्टी सेवन रायफल, धु अश्रू धुरकांड्या म्हणजे काठ्या लाठ्या, म्हणजे मराठ्यांसाठी काय एवढी मोठी म्हणजे कुठंतरी आंदोलन चिघळावं आणि मराठ्यांना झोडपून करावं, मराठ्यांना हे करावं, अशा पद्धतीने सरकारची योजना आहे, अशा पद्धतीने सरकार तयारी करत आहे. मराठ्यांना पाण्या वाचून तडफडून मारलं जात आहे, अन्ना वाचून तडफडून मारलं जात आहे. परंतु लक्षात ठेवा, हा खेड्यापाड्यातील मराठा आहे, हा बांधावरील मराठा आहे, हा चिखलामध्ये थंडीमध्ये लक्षात ठेवा, हिवाळ्याच्या दिवसामध्ये किती थंडी असते, अशा कडक थंडीमध्ये रात्रभर रात्रभर पाण्यामध्ये गुडघ्या इतकाल्या पाण्यामध्ये दारे धरणारा, शेताला पाणी देणारा हा मराठा आहे. मुंबईतल्या एवढ्याशा हालाने घाबरणारा मराठा नाही. वडापाव खाऊन जगेल, लक्षात ठेवा, पाणी पिऊन जगेल, अन्न नाही भेटलं तर एक दिवस दोन दिवस उपाशी राहून जगेल. त्या पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी मराठा आहे. उपाशी राहणं त्याच्यासाठी काही नवीन नाही. काही जरी झालं, आणि लक्षात घ्या, आता खेड्यापाड्यातून मदत येत आहे, ट्रकच्या ट्रक भाकरी मराठा समाज घेऊन यायला तयार आहे, आलेला आहे, पोहोचलेला आहे, मुंबईच्या दारामध्ये आहे. परंतु त्या ट्रक सुद्धा सोडल्या जात नाहीत, अन्न पाणी सोडलं जात नाही. तरी सुद्धा फडणवीस, मिस्टर फडणवीस, मराठा समाज दबणार नाही, माघार घेणार नाही, हे आंदोलन यशस्वी करून दाखवणार आहे. अरे आमचा जिद्दी जिद्दी आमचा नेता जिद्दी आहे, चिवट आहे. जितकी परिस्थिती बिकट तितका मराठा तिखट हे दाखवून देणार आणि तुमच्या नाकावर टिचून यश मिळवून दाखवणार. यशाचं काही हो, परंतु माघार घेणार नाही. आणि ज्यावेळेस तुमचा इतिहास काळ्या नाही, अगदी गडद काळ्या अक्षराने लिहिला जाणार, हे लक्षात ठेवा. कुठं फेडणार आहात हे पाप, अंतर्मनाला विचार करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.